जवळपास किती 24-25 वर्ष काम करते, पण घरात मात्र अजूनही तेच आहे की पहिल्या म्हणजे फॅन्सी ड्रेसला मिळालेल्या बक्षिसाचंच कौतुक अजूनही आईबाबांना त्यांच्या मनात जागा आहे.
किती गोड.
काम चुकलं तर त्यांना वाईट वाटतं, अजूनही मला ओरडतात घरी की ते अजून म्हणजे असं काही त्याच्यात फरक पडला नाही.
अच्छा. या सगळ्यात तू पुरस्कारांचाही उल्लेख केला की कायम ती विविध पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला, ती पोचपावती प्रेक्षकांकडनं असेल किंवा विविध माध्यमातून असेल. स्टेट अवॉर्ड्स मिळाल्यानंतर आईचा आनंद आम्ही बघत होतो.
होय.
काय फिलिंग होती ती? कारण आई तिकडे इमोशनल झाली होती.
<laughs> हो हो. ते मात्र एक आहे की आता मी जवळपास किती 24-25 वर्ष काम करते, पण घरात मात्र अजूनही तेच आहे की पहिल्या म्हणजे फॅन्सी ड्रेसला मिळालेल्या बक्षिसाचंच कौतुक अजूनही आईबाबांना त्यांच्या मनात जागा आहे आणि तितकेच जेन्युइनली ते आनंदी होतात.
किती गोड. हं.
काम चुकलं तर त्यांना वाईट वाटतं, अजूनही मला ओरडतात घरी की ते अजून म्हणजे असं काही त्याच्यात फरक पडला नाही, त्यामुळे त्याचा आनंदही तितकाच मोठा होता आणि आई तितकी.
अच्छा.
कारण काय आहे की एखाद्या आता हे क्षेत्र कदाचित खूप जास्त मुलं मुली या क्षेत्राकडे येतात आणि माध्यमं पण खूप आहेत, प्लॅटफॉर्म्स खूप जास्त आहेत जिथे काम करू शकतात.
हं.
पण कदाचित 25 वर्षापूर्वी, 24 वर्षापूर्वी जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात चॅनल्स पण नव्हती, संधी पण उपलब्ध नव्हत्या.
हो.
अशा काळात जेव्हा आईवडिलांनी पूर्णपणे आपल्या मुलीवर विश्वास ठेवून एका पुण्यातनं मला मुंबईत पाठवलं, चिंचवडमध्ये राहतो तिकडनं मी मुंबईत आले आणि करिअर करण्याची मुभा दिली.
हं. हो.
त्या प्रत्येक पायरीवर आई-वडील म्हणून त्यांना मनात धाकधूक आणि काळजी असेलच, पण ते कुठेतरी योग्य मार्गाने जातं आहे, त्याचे काहीतरी परिपूर्णता झाली असं त्यांनाही वाटत असेल कदाचित, म्हणून ते इमोशनल होतात.
हो.
आणि शासनाचे मनापासून मला आभार मानायचे, कारण माझ्या पहिल्या चित्रपटाला चकवाला पदार्पणाचं पारितोषिक मिळालं, ते आज हा एवढा मोठा पुरस्कार आत्तापर्यंतच्या कारकिर्दीसाठी मिळाला.
हो.
तर ही दखल घेते आपली कोणीतरी आणि इतक्या चांगल्या माध्यमातून ती दखल घेतली जाते, तर त्यामुळे आनंदही होतो की आपण करतोय ते काम कोणीतरी अप्रिशिएट करतंय, शाबासकी देतंय, आणखीन चांगलं काम व्हावं अशी कोणाची तरी इच्छा आहे.
हं. हं.
तर त्यामुळे अर्थातच आनंद आणि अभिमान आहेच मला या सगळ्याचा.
वाह!